नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम 1,10,000 विद्यार्थी जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत आहेत, त्या सर्वांना आमचा सप्रेम नमस्कार आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं या योजनेसंदर्भामध्ये काय मत होतं आणि एकंदरीत 5,500 रुपयांचा, माफ करा, 5,500 कोटी रुपयांचा निधी ज्या वेळेला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेला देण्यात आला, त्यावेळेला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले होते आणि जर सध्या कार्यरत असलेल्या युवकांना पुन्हा एकदा नियुक्त केलं आणि त्यासोबतच ही योजना पुन्हा एकदा सुरू ठेवली तर साधारणतः पुन्हा 5,500 कोटी रुपयांची तरतूद माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करतील का, या संदर्भामध्ये हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळं आपण सर्वांनी जर माहिती योग्य वाटली तर त्या ठिकाणी बघावा. मित्र, आपल्या सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत साधारणतः 1,10,000 विद्यार्थ्यांची नियुक्ती झालेली आहे आणि हे सर्व विद्यार्थी ऑगस्ट महिन्यामध्ये त्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. म्हणजे साधारणतः जॉईन होऊन 3 महिने झालेले आहेत आणि आणखीन पुढच्या 3 महिन्यामध्ये यांचा करार त्या ठिकाणी संपणार आहे. म्हणजेच काय, तर ह्या युवकांचं प्रशिक्षण त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये पहिला प्रश्न असा उद्भवतो की काय ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नियुक्ती मिळेल? दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आधी सांगितलेलं होतं ही योजना सुरू करत असताना की साधारणतः 5 वर्षामध्ये 10 लाख विद्यार्थ्यांपर्यंत या योजनेचा फायदा देण्यात येईल. मग जर ते 10 लाख विद्यार्थ्यांमध्ये सुरुवातीला जॉईन झालेले 1,10,000 विद्यार्थी आहेत का? कारण की तसं जर असेल तर सध्याच्या <coughs> विद्यार्थ्यांना बॉन्ड रिन्यू होण्याची पुन्हा शक्यता आहे. म्हणजेच काय, तर आज आम्ही ज्या वेळेला या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक जॉईन झालेले आहेत त्यांच्यावरती कॉलवरून बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याविषयी त्यांचे मत जाणून घेण्याचा या ठिकाणी त्यांच्यासोबत आम्ही प्रयत्न केला, तर सर्वांनी असं सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षणाची जी मुदतवाढ आहे ती मिळायला पाहिजे, म्हणजे आणखी 6 महिने मुदतवाढ मिळाली पाहिजे. जर आता सध्या 6 महिने झाल्याच्या नंतर 3 महिन्याचं विद्यावेतन बाकी आहे. काही ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असलेल्या युवकांच्या खात्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या तीनही महिन्याचं त्या ठिकाणी विद्यावेतन जमा झालेलं आहे, परंतु नोव्हेंबरचं विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे असं सांगितलेलं आहे. आणि काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या चारही महिन्यांचं विद्यावेतन जमा व्हायचं राहिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट महिन्याच्या शेवटी शेवटी त्यांनी जॉईनिंग केलेली होती आणि म्हणून त्यांचं विद्यावेतन आणखी जमा व्हायचं राहिलेलं आहे आणि त्यांनी शासनाकडे सातत्याने ही मागणी केली आहे की विद्यावेतन लवकरात लवकर जमा करण्यात यावं.
महत्त्वाचा प्रश्न, ज्या वेळेला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आलेली होती त्यावेळेला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्याला अनुमती दिलेली होती. उलट मी असं म्हणेल की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनामध्येच त्या ठिकाणी ही इतकी सकारात्मक, युवकांच्या जीवनाला प्रेरणा देणारी, त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारी अत्यंत महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली होती. आणि ह्यासाठी स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पाठपुरावा करून या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांना सांगितलेलं होतं की काही झालं तरी चालेल, परंतु आपल्याला जास्तीत जास्त युवकांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. तशा पद्धतीचे प्रयत्नसुद्धा त्यांनी केले आणि 5,500 कोटी रुपयांचा निधी, 5,500 कोटी रुपयांचा निधी हा खरंच खूप मोठा असतो विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. परंतु इतकी मोठी तरतूद त्यांनी त्या ठिकाणी केली आणि महाराष्ट्रामध्ये 10 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, त्यापैकी 1,10,000 विद्यार्थ्यांना तात्काळ नियुक्तीसुद्धा मिळाली. त्यांना विद्यावेतन जमासुद्धा त्या ठिकाणी पहिल्या 2 महिन्याचं झालं. काही जणांच्या खात्यामध्ये कोणाचं खातं लिंक नव्हतं, कोणाच्या खात्याला आधार कार्ड या ठिकाणी जोडलेला नव्हता, काही ठिकाणच्या नावामध्ये अडचणी होत्या. म्हणजे आपण योजनेमध्ये फॉर्म भरताना एक नाव दिलं, बँकेच्या खात्याला दुसरं नाव होतं, आधार कार्डवरती तिसरं नाव होतं, शाळेच्या TCवरती चौथं नाव होतं. तर म्हणजे शेक्सपियर म्हणतो की नाम में क्या रखा है, परंतु नाम में क्या रखा है हे भारतात आल्याच्या नंतर आधार कार्ड अपडेट करताना आणि ते पैसे खात्यावर येताना आपल्याला माहिती पडतं की नाम में क्या रखा है. एक स्पेलिंग जरी इकडे तिकडे झालं तरीसुद्धा खात्यावर पैसे जमा होत नाहीत. तर असं तो वेगळा भाग आहे. परंतु सांगण्याचं तात्पर्य हे आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सातत्यानं त्या ठिकाणी युवकांचे प्रश्न सुटावेत यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणून आता ज्या वेळेला 5 तारखेला म्हणजे उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जर असा विषय आला की सध्या जे युवक कार्यरत आहेत त्यांना पुन्हा एकदा मुदतवाढ द्यावी, तर निश्चितच त्या ठिकाणी युवकांना पुन्हा एकदा नियुक्ती मिळणार आहे. त्यामुळं हा उद्याचा आणि परवाचा दिवस सर्वांच्या आयुष्याला महत्त्वाचा ठरणार आहे. यामागचं कारण असं आहे की जर उद्या मुख्यमंत्रीपदाची त्या ठिकाणी शपथविधी झाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी शपथ घेतली, जर उद्यालाच इतर सर्व मंत्र्यांनी देखील शपथविधी घेतली असं वाटत आहे, कारण की जेवढा वेळ शपथविधी लागलेला आहे त्याच्यावरून तर असं वाटत आहे की इतरसुद्धा खूप मंत्रीगण त्यांच्यासोबत शपथ घेतील आणि तसं जर झालं तर निश्चितच पोर्टफोलिओचं वाटप देखील परवाला होऊ शकतं आणि 1 ते 2 दिवसामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाऊ शकतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की शपथविधी झाल्याच्या नंतर पहिली मंत्रिमंडळाची बैठक ही खूप महत्त्वपूर्ण बैठक असते. त्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे विषय, जे विषय घोषणापत्रामध्ये नमूद केलेले असतात, यांचा जाहीरनामा दिलेला असतो, ज्या घोषणांच्या आधारे हे सरकार निवडून आलेलं असतं, त्या घोषणांवरती विचार होऊन त्याच्यामधले जे मोठे महत्त्वाचे मुद्दे राहतात त्यांच्यावरती निर्णय होतो. म्हणजे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आणि अजित पवार दादांनी जो वचन दिलेलं होतं की आशा व अंगणवाडी सेविकांचा पगार वाढवणार आणि त्याचसोबतच युवकांना देखील मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध करून देणार, तर युवकांना रोजगार उपलब्ध करून देणारी सर्वात मोठी स्कीम, सर्वात मोठी योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना होती. 1,10,000 विद्यार्थ्यांना एकाच झटक्यामध्ये त्या ठिकाणी सर्वांना नोकरीवरती त्या ठिकाणी प्रशिक्षणाअंतर्गत जॉईन करून घेतलेलं होतं. मग ते सरकारी आस्थापना असतील, काही खाजगी आस्थापना असतील, तर त्या सर्वांमध्ये काही ग्रामपंचायतीमध्ये आपले युवक कार्यरत आहेत, तर त्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी देवेंद्र फडणवीस साहेब यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे आणि महाराष्ट्रामधल्या तमाम 1,10,000 <coughs> युवकांना त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत, कारण की आपल्या परमनंट नियुक्तीचा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी निश्चितच मार्गी लावतील अशी आपल्या सर्वांना अपेक्षा आहे, म्हणून त्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. ही आजची सर्वात मोठी अपडेट होती. खूप खूप धन्यवाद.